नमस्कार, मी कल्पना स्वागत करते तुमचं my dream home and किचनमध्ये. तर आज आपण बाहेर मस्त असं पावसाला सुरुवात झालेली आहे आणि घरात आज आपण पटकन तयार होणारे गुबगुबीत अशी भजी तयार करणार आहोत. सगळ्यांना आवडणारे आणि तेवढेच टेस्टी असणारे आणि पटकन तयार होणारे हे गुबगुबीत अशी भजी कशी करायची ते आज आपण इथे बघतोय. चला मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. गुबगुबीत भजी तयार करण्यासाठी 2 वाटी एवढं इथं बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि पाव चमचा एवढा सोडा टाकून त्यामध्ये मी अर्धा चमचा एवढा ओवा टाकून घेतलेला आहे. पण भजी करताना ओवा आहे तो हातावर चोळून टाकायचा आहे. आता यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर टाकून थोडं थोडं पाणी टाकून आपल्या भजीचं जे पीठ आहे ते इथं तयार करून घेणार आहे. इथं आपल्याला पीठ आहे ते अगदी छान असं तयार करून घ्यायचं आहे. इथं थोडं थोडं पाणी टाकून छान मऊसूत असं आपलं इथं मी भजीचं पीठ आहे ते तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी इथं बघू शकताय. या पद्धतीनं खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही असं आपल्याला इथं हे बेसन आहे ते तयार करून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूला मी इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कमी तिखट असणाऱ्या, आणि ते स्वच्छ करून त्याची देठं काढून त्याचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आता इकडं आपण जे बेसनाचा घोल करून ठेवला होता त्यामध्ये हिरव्या मिरच्याचे तुकडे टाकून आपल्याला या पद्धतीने हातावर बेसन घ्यायचं आहे. इकडं तेल आहे ते मी गरम करत ठेवलं होतं आणि तेल आहे ते छान असं गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आपण अशी छान भजी सोडून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता एका बाजूला मी भजी सोडते तर दुसऱ्या बाजूला आपले जे पहिले सोडलेले भजी आहेत ते तेलावर तरंगत आहेत. म्हणजेच इथं आपलं बेसन आहे ते अगदी छान झालेलं आहे, अगदी फ्लफी आणि हलकं असं आपलं इथं बेसन झालेलं आहे. आणि 1-2 मिनिटांनंतर ही भजी आहेत ती आपल्याला थोडीशी हलवून घ्यायची आहेत आणि ती पलटून घ्यायची आहेत. आपल्याला ही भजी आहेत त्यांचा कलर न बदलता इथं तळून घ्यायची आहेत. याच पद्धतीनं आपल्याला ही भजी आहेत ती एक 4 ते 5 मिनिटापर्यंत अगदी मीडियम टू हाय फ्लेमवरती ही भजी आहेत ती छान अशी तळून घ्यायची आहेत. इथे भजींचा कलर न बदलता आपली गुबगुबीत अशी भजी आहेत ती इथे तळलेली आहेत. तुम्हाला अंदाज आलाच असेल की तेलात टाकल्यानंतर किती छान अशी ही भजी आहेत ती तयार झालेली आहेत ते. आता ही भजी आहेत ती मी एका डिशमध्ये काढून घेते आणि कमी तेलकट असणारे इथं हे आपले भजी आहेत ते तयार झालेले आहेत. इथं याच पद्धतीनं मी राहिलेली जी भजी आहेत ती सोडून घेते. इथं पहिल्याप्रमाणेच आपण सगळी भजी आहेत ती तेलामध्ये सोडून घेतलेली आहेत आणि तुम्ही इथे बघा पहिल्याचप्रमाणे आपली ही भजीसुद्धा तेलामध्ये छान अशी वर आलेली आहेत. आणि इथे 1-2 मिनिटांनंतर भजी मी पलटून घेतलेली आहेत आणि स्पॉन्जी आणि तेवढेच गुबगुबीत अशी इथं आपली भजी आहेत ती तयार झालेली आहेत. ही भजी आहेत ती मी एका डिशमध्ये काढून घेते. इथे सगळी भजी आहेत ती मी तयार करून घेतलेली आहेत आणि तुम्ही इथे बघू शकताय खूप स्पॉन्जी आणि गुबगुबीत अशी आपली इथं भजी आहेत ती तयार झालेली आहेत.
याच पद्धतीनं ही गुबगुबीत अशी मिरची भजीची रेसिपी आहे ती घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्यायला, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.